1905 ते 1910 मध्ये भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की ब्रिटिश आणि मुस्लिम हे एकत्र येतात आणि त्यांच्या विरोधात जात आहेत ते म्हणजे हिंदू. हा व्हिडिओ आपण मागील लेक्चरमध्ये पाहिला होता. हा लेक्चर जर तुम्ही पाहिला नसेल तर स्क्रीनवर I button दिसत असेल, ते क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता 1911 ते 1922 मध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र येतात आणि त्यांच्या विरोधात जात आहेत ते म्हणजे ब्रिटिश. मग मध्येच भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण का झाली त्याचीच माहिती आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय वाघ सर, विजयपथ अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 1905 मध्ये बंगालची फाळणी झाली होती आणि बंगालची फाळणी झाल्यामुळे त्याचा विरोध करण्यासाठी बंगाल प्रांतात आणि इतर भागामध्ये वंगभंग चळवळ सुरू झाली होती. म्हणजेच 1905 मध्ये बंगालच्या फाळणीचा विरोध करण्यासाठी अँटी पार्टिशन मुवमेंट म्हणजेच वंगभंग चळवळ सुरू झाली होती. या चळवळीचा रिझल्ट म्हणजेच 1911ला त्यावेळचा व्हॉइसरॉय लॉर्ड हार्डिंग्स 2 याने बंगालची फाळणी रद्द केली होती. यामुळे 1911 हे वर्ष कारणीभूत आहे की मुस्लिम जे आहेत ते ब्रिटिशांच्या विरोधात गेले आणि त्याचं कारण होतं बंगालची फाळणी रद्द होणे. पुढील घटनेचा विचार केला तर 1914 ते 1918 जागतिक महायुद्धाला सुरुवात झाली होती, म्हणजेच वर्ल्ड वॉर 1 ला सुरुवात झाली होती. या वर्ल्ड वॉरमध्ये एका बाजूला होते ब्रिटिश तर दुसऱ्या बाजूला होते तुर्कस्तान. तर आता ब्रिटिश आणि तुर्कस्तान साधारणतः यांमध्ये फर्स्ट वर्ल्ड वॉर सुरू आहे. इतरही कंट्रीज होत्या पण महत्वाच्या किंवा आपल्याला अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ब्रिटिश आणि तुर्कस्तान. आता ब्रिटिश आणि तुर्कस्तानचा आणि भारताचा संबंध काय येतोय तर बघा, फर्स्ट वर्ल्ड वॉर लढलं जाते ब्रिटिश आणि तुर्कस्तानमध्ये. तुर्कस्तानचा जो खलिफा होता जगभरातील मुसलमानांचा धर्मगुरू, याचा अर्थ भारतातील जे मुसलमान आहेत ते तुर्कस्तानच्या खलिफाला धर्मगुरू मानतात आणि जर तुर्कस्तानचा खलिफा ब्रिटिशांच्या विरोधात लढत असेल याचाच अर्थ भारतातील मुसलमानही ब्रिटिशांच्या विरोधात जाणार. याचा अर्थ दोन गोष्टी तर क्लिअर झाल्या. 1911ला बंगालची फाळणी रद्द झाली, मुसलमान ब्रिटिशांच्या विरोधात गेले आणि 1914 ते 1918 फर्स्ट वर्ल्ड वॉरमध्ये भारतीय मुसलमान हे ब्रिटिशांच्या विरोधात जाणारच आहेत. आता आपल्याला क्लिअर करायचं आहे की हिंदू आणि मुसलमान हे कसे एकत्र आले. तर विद्यार्थी मित्रांनो, 1916 मध्ये काँग्रेसचं सेशन झालं होतं लखनौमध्ये आणि या लखनौ सेशनमध्ये त्यावेळेचा मुस्लिमांचा पक्ष म्हणजे मुस्लिम लीग आणि काँग्रेस हे एकत्र आले होते, ज्याला म्हटलं जातं लखनौ करार किंवा हिंदू मुस्लिम ऐक्य करार. याचा अर्थ आपण म्हणू शकतो की 1916मध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र आले होते ब्रिटिशांच्या विरोधात. म्हणजे आपण तीन गोष्टी पाहिल्यात. 1911मध्ये मुस्लिम ब्रिटिशांच्या विरोधात गेले, 1914 ते 1918 मुस्लिम ब्रिटिशांच्या विरोधात गेले आणि 1916मध्ये लखनौ करारामुळे हिंदू मुस्लिम एकत्र आले. यापुढे फर्स्ट वर्ल्ड वॉर संपलं 1918मध्ये आणि 1919मध्ये तुर्कस्तानच्या खलिफाला वाचवण्यासाठी भारतामध्ये एक मुवमेंट सुरू झाली, त्याला म्हणतात Khilafat Movement, मराठीमध्ये खिलाफत चळवळ. आता ही खिलाफत चळवळ एवढं तर नक्की सांगू शकतो की ती ब्रिटिशांच्या विरोधात असणार, तुर्कस्तानच्या खलिफाला वाचवण्यासाठी. म्हणजे अजून एक अर्थ निघतोय की 1919ची परिस्थिती कारणीभूत आहे की भारतीय मुस्लिम जे आहेत ते ब्रिटिशांच्या विरोधात गेले. पुढे साल येतं 1920. गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली, नॉन कॉपरेशन मुवमेंट. आता असहकार चळवळ सुरू करण्यामागे भरपूर उद्देश होते. त्यामधील एक उद्देश होता ते म्हणजे 1919ला जी Khilafat Movement सुरू झाली आहे त्याला सपोर्ट करणं. मग आता गांधीजींनी ऑल इंडिया लेवलला एक मुवमेंट सुरू केली, non cooperation movement. Non cooperation मुवमेंटचा एक उद्देश होता की खिलाफत मुवमेंटला सपोर्ट करणं. याचाच अर्थ आपण असं म्हणू शकतो ना की हिंदू आणि मुस्लिम एकत्र आले. तर विद्यार्थी मित्रांनो, 1911 ते 1922 पर्यंत याच परिस्थिती कारणीभूत होत्या की हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र आले आणि विरोधात होते ते म्हणजे ब्रिटिश. आता मी साल 1922 पर्यंतच का सांगितलं, कारण 1922 पर्यंतच असहकार चळवळ सुरू होती आणि गांधीजींनी 1922 मध्ये असहकार चळवळ मागे घेतली. त्यामुळे मुस्लिमांना असं वाटू लागलं की गांधीजींनी आपल्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी जे मुस्लिम होते ते हिंदूंपासून पुढे दुरावले गेले होते. अशा पद्धतीने हिस्ट्री पार्ट 1 मध्ये आपण पाहिलं 1905 ते 1910 मध्ये हिंदू वेगळे झाले आणि ब्रिटिश मुस्लिम एकत्र आले. आणि या व्हिडिओमध्ये म्हणजे पार्ट 2 मध्ये आपण पाहिलं 1911 ते 1922च्या दरम्यान हिंदू मुस्लिम एकत्र आले आणि ब्रिटिश विरोधात गेले. जर अशा पद्धतीने अभ्यास केला तर इतिहास हा चांगल्या पद्धतीने लक्षात राहू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.